श्रीकृष्णांच्या सोळा हजार एकशे आठ पत्नी होत्या, पण प्रश्न हा नाही की त्या किती होत्या. प्रश्न हा आहे, सर्वात सुंदर कोण होती? तिसऱ्या नंबरपासून पहिल्या नंबरपर्यंत जे ऐकाल ते भागवत रहस्य तुम्हाला थक्क करून टाकेल. नमस्कार, Amar katha या आपल्या भक्तिमय चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. ShriKrishna सौंदर्याचा, करुणेचा, प्रेमाचा आणि लीलेचा अवतार. त्यांच्या सोळा हजार एकशे आठ पत्नी म्हणजे केवळ राण्या नव्हत्या, तर त्या प्रत्येक एका अद्भुत कथा, एक दिव्य तत्व होत्या. पण आज आपण जाणून घेणार आहोत श्रीकृष्णांच्या पत्नीपैकी सर्वात सुंदर कोण होती. ग्रंथातील वर्णनानुसार टॉप थ्री क्रमवारीत तिसऱ्या क्रमांकावर येतात Jambavati. त्या कोण होत्या माहिती आहे का? Jambavati या भगवान रामाचे परमभक्त जांबवंत यांची कन्या होत्या. त्या केवळ सुंदरच नव्हत्या, तर अत्यंत गंभीर, संयमी आणि धैर्यवान स्वभावाच्या होत्या. त्यांच्या सौंदर्यात तेज होतं, पण त्या सौंदर्यापेक्षा अधिक तेज होतं त्यांच्या चारित्र्यात. म्हणूनच त्या श्रीकृष्णांच्या जीवनात एक स्थैर्य देणारी शक्ती ठरल्या. दुसऱ्या क्रमांकावर येतात Satyabhama. तेजस्वी, अभिमानी आणि अत्यंत सुंदर. Satyabhama या श्रीकृष्णांच्या अत्यंत प्रिय राणी मानल्या जातात. त्यांच्यात सौंदर्यासोबतच स्वाभिमान, धाडस आणि आत्मसन्मान ओसंडून वाहत होता. ग्रंथामध्ये त्यांची तुलना थेट माता पार्वती यांच्याशी केली आहे. नरकासुराचा वध करताना श्रीकृष्णांसोबत रणांगणात उभी राहणारी राणी म्हणजे Satyabhama. आणि आता पहिल्या क्रमांकावर येतात महाराणी RukminiDevi. रुक्मिणी केवळ सुंदर नव्हत्या, त्या सौंदर्य, शील, भक्ती, बुद्धी आणि प्रेम यांचा संगम होत्या. भागवत पुराण आणि अनेक धर्मग्रंथांमध्ये रुक्मिणी देवींना महालक्ष्मीचे अवतार मानले आहे. त्या इतक्या कोमल, मनोहर आणि तेजस्वी होत्या की त्यांच्या दिव्य गुणामुळे श्रीकृष्णांनी स्वयंवरातून त्यांचा हरण केला. रुक्मिणी म्हणजे श्रीकृष्णांच्या जीवनातील परिपूर्णता होती. श्रीकृष्णांच्या प्रत्येक पत्नी सुंदर होती, पण रुक्मिणी देवी या सौंदर्याच्या पलीकडे होत्या. जर तुम्ही श्रीकृष्णाचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय श्री कृष्ण जरूर लिहा. अशाच अद्भुत, रहस्यमय आणि भक्तिमय कथा ऐकण्यासाठी Amar katha चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि ही कथा इतर कृष्ण भक्तापर्यंत शेअर करा.